तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आहे गावी. पावसाळा म्हणजे पाऊस आता चालू झाला आहे, तर जरा एन्जॉय करायला चाललो आहे गावी. तर बघू आता खूप घाम झालं आहे, घाम घामटलं म्हणजे धावत धावत आलो ट्रेन भेटणार ट्रेन भेटण्यासाठी. रिक्षा म्हणजे ती रिक्षामध्ये बसलो होतो, पण ट्रॅफिक होती जाम, तिथून पुढतून चालत आलं ब्रिजवरतून. आता आपण लोकमान्य टिळक टर्मिनसला आहे. आता ट्रेन सुटणार आहे थोड्याच वेळात. हे ट्रेन मागे बाहेर. आता बघू ते जागा भेटले या साईडला इथे बसायला.
तर मित्रांनो, तुम्हाला एक मॅजिक दाखवतो. या टनलमधून पुढे गेल्यानंतर, टनल संपल्यानंतर मॅजिक आहे, तर तुम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न करा. See this magic. So guys, see this beauty of nature, what a wonderful.
Train crossing थांबले इथं वंदे भारत विन्हेरे स्टेशन हा ट्रेन इथं थांबलेले आहे. हे आपले अतिश भाऊ इकडे बसते आहेत, कॉल कॉल फिरवत आहे. आणि मागचा व्ह्यू एकदम बघू शकतो, सुंदर असा वरचा व्ह्यू आहे. दिसणार नाही फ्रंट कॅमेऱ्यानं, बॅक कॅमेऱ्याने चांगला दिसतो व्ह्यू. सुंदर असा व्ह्यू आहे मागचा असा एकदम. वरती बघू शकता क्लायमेट एकदम सुंदर असं झालं आहे ऑरेंज त्या साईडला. समोर पण बघू शकता एकदम सुंदर असं झालं आहे. विन्हेरे स्टेशन आहे इकडे. तर मित्रांनो आता आपण चिपळूणला उतरलो आता इथे. तर आता आले चिपळूणला, आता वाजले तर नऊ वाजलेत. अतिशय इकडे चाललो आता दादा म्हणजे भावाला घ्यायला इथे स्टेशनला. आता आपण जातोय इथून, तरी पण पंधरा पंधरा वीस मिनटं लागतील.
सुरतला पण ये आता.
आणि
सुरतला की व्हिडिओ.
तर बघू आता पुढे. ट्रेन लेट झाले जास्त, एक तास काहीतरी I think late झालं आहे.
चला चाललो बघू हळूहळू पुढे. आपण इकडून भुयारातून खाली आलेलो आहे. आता हा बघा, हा आपला भाव आलाय न्यायला इकडे, सूरज वालपकर. हे सूरज इकडे बघ, हे सूरज आला घ्यायला इकडे. आता गाडी चालवत आहे ही गाडी बघा, ही आली आता. भाऊ आरामात घेऊ, स्कूटी आहे ती, भीती वाटते स्कूटीची लय.
रात्री कुठे
तर मित्रांनो आपण आता खेकडी पकडायला आलोय खाली. हे इकडे बघू शकता, हे बघा, हे आमचे तेजस तेजस आहेत आणि इकडे हे अतिश आहेत आणि इकडे हे विशाल आहेत. हे आता ओळखत असाल तुम्ही, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण आहेत इकडे. आणि आपण आता जरा वरती चाललोय परतून इकडे पुढे. आणि यांचं म्हणजे काम चाललंय इकडे. हे बघा दिने इकडे आणि हे इकडे इकडे हे जास्त दाखव दाखवू कोण इकडे.
हाय, आम्ही दिवा लावतोय, दिवा दिवा कोण?
हे भेटले का रे?
हो हो, भेटतात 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 भेटतात.
भेटत काय? तर आता बघू खेकडे भेटत काय. आताच मग आलो ट्रेनमधून,
आता एवढ्याच भेटतात, सुरुवात केलेली एवढ्या भेटतात मला.
सुरुवात अजून नाही झाली, बघू थांब.
नाही,
तर हा बघा आता एक मोठा खेकडा भेटला इथे.
ए ए चवीला
साईज बघू शकते, एकदम चांगली साईज आहे. चावला तर एकदम.
आताच सुरुवात केलेली आहे
जरा वर चढ.
आता सुरुवात केलेली आहे
आणि पहिलाच आम्हाला एवढा मोठा मिळालाय.
आणि आतमध्ये आहेत पण ते फेंगडे फेंगडेवाले आहेत.
आता बघू दे शेवटपर्यंत किती मोठे मिळतात.
पण हा वाला एक मोठा भेटला इकडे.
ए आता वर चल.
आणि इकडे हे बघ, हे हेल्मेट काटे बिटे बिटे घेऊन. तर आता आपला हे दुसरा आता किती किती खेकडा, चौथा का पाचवा आहे?
सातवा आठवा
आवाज चावल बघ, आठवा खेकडा आहे.
चावल
चावल वगैरे इकडे वरती आपल्या भंडार सगळे बघा. आणि एवढी बरणी घेऊन जसा काय पूर्ण खेकडे देऊन भरणार आहे.
तो लहान आहे, वरती आहे.
हे दिन्या,
हा नाही, हा नाही
हा नाही
हे बरणी दे, बरणी दे, बरणी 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 घे, बरणी खोल, बरणी खोल.
नाही बोलत आहे मी.
हा कोणाचा आहे रे? स्वप्नीचा आहे काय?
हो
एवढा खोल आहे?
पाणी दे.
नाही, मंचुरियन होतं, मंचुरियन.
काय बाई आहे का बघ, मा मादावले
धर भर भर धर.
काय बाको म्हणा, मादा आहे का नर आहे?
मादी आहे कोणती आहे? कवली आहे.
बघ तिला मी व्हिडिओ पाठवतो ना
कवली मादी आहे.
जाऊ कवले सोडून टाकायचे ना, तुम्ही कशाला पकडतो?
ग्रुपला.
कोण? अतीस. अतीसला माहिती आहे का? पहिला विचार दिला इथे तो बघ, तिथं बघ, इथं बघ, नीट बघ. काय नाही वरती.
हलतोय काहीतरी हलतोय.
हाय हाय भेटला काय?
पुढं पुढं बॅटरी मार, इकडं माझ्याकडे नको मारू.
अरे मी हा खोलतो हवा इथं. अरे काय करू मी रे, ही डबा खोला नको.
लवकर लवकर लवकर.
अरे डबा खोलत नाही रे, थांब.
जाणला जाम होता रे.
थांब ना. तीन मोठे आहेत, बाकी दोन छोटे आहेत.
बघ एवढा खेकडा बघितला.
तर आता दोन भेटलेले आहेत मस्त खेकडे आहेत हे. बघा दोन बघू शकता, हे दोन भेटले आहेत सुंदर अशा सुंदर अशा दोन भेटले आहेत.
आई दोन्ही ये बॅटरी बॅटरी दे, ती दे ती दे.
इथं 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 पुढं बघ.
असं वर
ती पाण्यात येतात रे फक्त.
हम्म
पाण्याच्या येतात रांड्याच्या त्या
मराय मरता हो, शिव्या देता हो.
सुक्याला आले असे तर कशाला उन्हाळ्याला असं खेकडे पकडाया, पावसाला कशाला आता.
हो उघडं बघायला. हा तिसला लय नुसता शिव्या देतो लय, ते सावऱ्यासारखी सवय याला पण.
अजून काय आहे ना पुढं वरती दोन भेटले आलेला तो
हो एक होता पण दोन भेटल्या.
एक बोलत काले
तू जा वर जा, तू कशा इथं खाली येतोयस?
थांब थांब थांब, हाय हलू हलू जा.
नाही तू वर आलाच नाही.
नाही
आता हाय म्हणतो मग नाही म्हणतो.
हे तो ही घाल टी शर्ट घाल, खाटे बिटे लागलं ना पोरा
राणी तिथं काटा आहेत,
फाडून टाकील शेप.
बांधावर वर चढायचं आहे.
धाडपाड देऊ माग.
आहे रे, भेटल काय ही हे आहे
ना नारळ आहे कुठं दिला काय?
भेटल
धर धर हिला धर, हिला धर.
भेटली.
भेटली
काय करू
नाही नको, सोड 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 सोड.
गारकी आहे.
हे घरात सोडतो परत
कुठे
जा बाबा घरात.
या तिकडे
कुठं दाखवा आणि
पडतोय बघ तो. आव का आव का पडतोय नुसता आमच्यातला एक प्लेअर.
हे काटा कुठं आहे? नारळच सगळी कडब्यांची.
अरे गणपती आहेत खाली
चला वरती चढा.
रस्त्याला लागा,
रस्त्याला लागा.
इकडे भेटतील अजून, हे ताकद नाही यांची पकडायची.
कुठं जाणार तू इकडे बघा एवढं चल मेला कुठनं वाट आहे
इकडून
हा आमच्यातल्या काले जाते वरती, वाटाचं काय माहित नाही मला अजिबात, पण चालला इकडे आम्हाला घेऊन कुठे.
डोरेमॉन
गाडी नाही चालू नाही.
आणि हा हा आमचा मागचा बघा, हा उघडा आहे ना तो डोरेमॉन येतोय बघा मागं बघा.
याच्यात पण खेकडं असतात.
पडला तो, पडला बघ, पडला बघ तो.
लागला
थांब ना, थांब. हात दे, हात दे, हात मी पकडतो.
थांब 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 मेले तिकडे हा बघा पडला इथं इथं खाली गो कुठे गेला माहिती, खाली कोसाला असतास. हे सुजित हा पडला.
थोडी थोडं लागलं जरा. गिफ्ट आणले गिफ्ट दिन्याला, दिन्याला गिफ्ट आणली.
हा कुठे आहे?
हातात आहे माझ्या.
Mission successful.
हे बघ.
राणाच्या आले तीन.
तर मित्रांनो, मिशन सक्सेसफुल झाला आहे. आपल्याला भेटले तरी पण किती चार पाच जास्त आहेत ना.
दहा मिनिटात एवढे भेटलेत.
हम्म, काय नाही, मिशन पाहिला लय मु- जुना होता लय. हा, इकडे एक भेटला इकडे.
दहा मिनिटात एवढे भेटलेत.
आणि आमच्या इथले काही कार्यकर्ते कोसळले आहेत, त्याला काय जखमी झाले आहे तिकडे.
तिकडे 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 दाखव. जखमी झाले, गंभीर जखमी.
गंभीर. हे सोड, आपण सोड सोड.
चल वरती जा, डबक्यात जाऊ द्या. हे दोन तरी भेटतील.
एवढे आता खेकडे भेटलेले आहेत. आता बघू, आता थोडं अजून एक राऊंड मारतो, भेटलं तर भेटलं.
हे उद्या.